मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, हे समोर पिल्लं दिसत आहे. मागं व्हिडिओ टाकला होता. मला तर वाटतं त्यांचे एक आठ दहा दि आठ सात आठ दिवस झाले असेल तिला जणून. त्या व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला फरक कळेल नक्कीच, पिल्लं कसे आहे, काय आहे, मेंढीचे स्ट्रक्चर वगैरे. त्यात एक मेल आणि एक फिमेल, आणि इकडं ही एक एक दहा एक दिवस झाले असेल या पिल्लाला. हे पण दोन, एक मेल एक फिमेल. तर याच्यामध्ये या गावठी मेंढ्या आपण नारी सुवर्ण ब्रीड घरी कशी तयार करावी. तर बघा, या आपल्या गावठी मेंढ्या घेतलेल्या आहे आपण या. आता ह्या ह्या नारापासून लागलेल्या आहे. तर बघा, हिनं कास सोडलेली आहे, तुम्ही तिची कास पाहू शकता. हे बघा, तिची कास कास सोडलेली. आता ती एक आठ दहा दिवसामध्ये जणदेलस. आणि तिनं कधी फिमेल दिली तर ती फिमेल पन्नास टक्के पन्नास टक्के नारी सुवर्ण निघू शकते, निघू शकते आणि निघणारच आहे. तर अशा आपण घरी तयार करायला पाहिजे. तर ही प्युअर नारी सुवर्ण आहे, तिचं तर काही म्हणजे हे नाही, ती प्युअर. आणि हे तिचं पिल्लू, आणि हा नर नारी सुवर्णाचा. आणि या माद्या या माद्या मोठ्याल्या मेंढ्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आणि पलीकडे एक तिकडे नऊ, ती जनलेली म्हणून तिकडे ठेवली. म्हणजे आपण नऊ आपण नऊ खरेदी केल्या होत्या आणि यांना पूर्ण टोटल या सगळ्या गाभणी काही जवळ आल्या, काही टाईमी सगळ्यात सगळ्या या नारापासून लागलेल्या आहे. आता पूर्ण आपल्याला यांच्यापासून नारी सुवर्ण क्रॉसचे पिल्लं भेटतील, पन्नास टक्के क्रॉस. आणि जर कोणाला पाहिजे असेल तर आपण ह्या देऊ पण शकतो. म्हणजे नारी सुवर्ण मेलपासून क्रॉस झालेल्या मेंढ्या जर कोणाला खरेदी करायच्या असेल तर आपण त्या त्यांना देऊ पण शकतो. बघा, मेंढ्या पण एकदम चांगल्या साईजच्या आहे, फक्त मेंढ्या मेंढ्या मिळतील. पूर्ण गाभण आहे, खाली एक पण नाही. त्यात ही नाही आहे, ही नारी सुवर्णाची ही चालली पांढरी. ही बघा, या नारापासून गाभण आहे सगळ्या. नर पण मस्त आहे. अशा आपल्या मेंढ्या आपण जर कोणाला लागल्या तर देऊ. ज्यांना कोणाला शक्य नाही होत घेणं नारी सुवर्णाच्या मेंढ्या एवढ्या महागाच्या, वीस पंचवीस पंचवीस हजार तर कोणी देणारच नाही, तीस पस्तीस हजार रुपये तर लागतीलच त्यांना. एक मेंढी करायला खरेदी करायला जवळपास तीस हजार. तेवढं करूच तर आपली ही मेंढी घ्यायची गावरान, ती सगळ्या गाभणी पिल्लं दिल्यानंतर क्रॉसचे होतील आणि आपल्याकडं नारी सुवर्ण ब्रीड होऊन जाईल.
चला तर ह्यो झाला तिसरा कंपार्टमेंट. दोन कंपार्टमेंटमध्ये जाणलेल्या मेंढ्या, तिसऱ्या कंपार्टमेंटमध्ये ह्या आपल्या मोठ्याल्या मेंढ्या आणि चौथ्या कंपार्टमेंटमध्ये या आपल्या अशी कोकरं. तर बघा, ही कोकरं आपण त्यांना जंतनाशक दिलं त्याच्यामुळे ते तुमच्या त्यांच्या शेपटी तुम्हाला भरलेले दिसत असतील, कारण की ते पतल्या पतली संडास करत होते. जंतनाशक दिल्यानंतर ते तर होणारच आहे, पतले पतली संडास करतातच. याच्यामध्ये हे पण आपण कोकर सेल करणार आहोत, आता सेलसाठी आलेले. त्याच्यात ते पलीकडे आठ आणि हे आठ दहा, म्हणजे असे वीस एक आपण सेल करणार आहोत. तर सध्या नाही, एक दहा पंधरा दिवसात ते पण करू आणि हे सेल केल्यानंतर परत दुसरा लॉट भरू. जर कोणाला पाळण्यासाठी पाहिजे असेल तर मिळेल. आणि असं नाही आपण रेट जास्त वगैरे नाही, रेट योग्य रेटमध्येच देऊ. किलोनं पाहिजे असले किलोनं भेटतील, नगाप्रमाणे पाहिजे असले नगाप्रमाणे भेटतील. असे कोकरं ही जनली, थोडंसं ताप आला म्हणून वेगळ्या कंपार्टमेंटमध्ये ठेवली. आणि इकडे हे कोकरं आपण खरेदी केली होती, खरेदी करून जवळपास एक महिना झाला असेल, एक महिना कमी जास्त झाला असेल. बघा त्यांची पण तब्येती चांगल्या, अशा खराब वगैरे नाही झाल्या. जंतनाशक आपण पूर्ण टोटल ॲनिमलला दिलं आहे आणि आता लिव्हर टॉनिक आपण द्यायला चालू आहे. हे बघा, इंजेक्शन लिव्हर टॉनिकची बॉटल तिकडे ठेवली पुढं, ती पण आपण तुम्हाला दाखवू. जंतनाशक देऊन दोन तीन दिवस झाले, आता लिव्हर टॉनिक देऊ म्हणजे चारा वगैरे व्यवस्थित खातील. असे कोकरं हे पण देऊ आणि ते पण देऊ, म्हणजे जवळपास वीस एक कोकरं तुम्हाला एका फार्मवरून भेटतील. तसं आपण ते कटिंगलाच विकणार आहे, पाळण्यासाठी कोणी एवढे घेणार नाही. याच्यामध्ये हे वेगळं आहे, हे नाही त्याच्यात, ते नाही विकू आपण, छोटं आहे जाऊ दे घरी, मोठं थोडं मोठं करू, दोन तीन महिने सांभाळू नंतर विकू. हे पण नाही भेटणार, डॉर्पर क्रॉस ते नाही मिळणार. आणि ह्या मेंढ्या तर याच्यामध्ये पूर्ण गाभण, खाली एक पण नाही, काही तीन महिन्याचे गाभण, काही दोन महिन्याचे, काही चार महिन्याचे, काही जवळ आलेल्या. याच्यामध्ये ही जवळ आली, आठ चार दिवस बाकी आहे तिचे. परत ही एक काळी, हिला पण मला तर वाटतं महिनाभर बाकी असेल. अशा या तुम्हाला मिळेल. आणि याच्यात दोन माद्या आणि दोन नर.
असा आपला फार्म. तिकडे बोर. मेंढ्या पण चांगल्या पाहून घ्या. चल. मारायला तो अंगावर. घाबरतो बी थोडा. लिव्हर टॉनिक तुम्हाला दाखवतो, हे बघा, एक लिटर होतं. तर हे लिव्हर टॉनिक ल्युकॉन ल्युकोन ल्युकोन लिव्हर टॉनिक हे देणे चालू आहे. तेवढे मेंढ्या राहिल्या, बाकीला दिलं. असं आपलं फार्म. पलीकडे फुल ब्लड, फुल ब्लडची शेळी पण आहे आपल्या फार्मवर. तर अशा प्रकारे आपला फार्म आणि फार्मची अपडेट तुम्हाला दिली. दोन मेंढ्या त्या कर्नाटकच्या बंटूर. धन्यवाद तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल.